आता तुमचे लाखो फॉलोअर्स आहेत, ज्यांचे कमेंट्स, व्ह्यूज, लाइक्स तुम्हाला सतत येत असतात, शेअर होत असतात तुमच्या व्हिडिओ. या व्हिडिओ कंटेंटकडे आपण येणार आहोत. पण पहिला व्हिडिओ कधी केला होता आठवतंय?
हं.
म्हणजे असं काही ठरवून केला होता का, की आपण सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर व्हायचं?
नाही.
कुणी कुणाचं तरी पेज तुम्ही कदाचित बघितलं असेल, की खूप फॉलोअर्स आहेत.
हं.
आपले पण फॉलोअर्स पाहिजे वगैरे असा काही विचार होता?
नाही.
मला माझी पहिली व्हिडिओ अजूनपर्यंत आठवण आहे का मी अशी नॉर्मल शॉर्ट्स घातलेली, पर्पल का ब्लू कलरची टी-शर्ट आणि मी झाडू मारत होतो हॉलमध्ये.
आणि झाडू मारत.
माझं असं असतं का मी काम करेन, पण माझ्या दीदींनी सुद्धा केलं पाहिजे.
हं. केलं पाहिजे.
हां.
जी सगळ्या घरांमधली खरं तर गोष्ट असते.
सो <chuckles> मम्मी आली हॉलमध्ये आणि मला माहिती सुद्धा नव्हतं का हिच्या हातात फोन आहे. मम्मी मला येऊन बोलते, "काय झालं? एवढी का चिडचिड?" मी झाडू मारते. तर मी तिला बोललो, "नाही करायचं मला असला काम वगैरे. जा तुझी मोठे पोरीला उठव तू. तिला सांग जा झाडू मारायला. मी का कामवाली आहे का तुझ्या घरात?" अशी मी ती खूप आणि खूप राग होता ना ते.
असं ते आणि मी ती रॅ रँडम अशी टाकून दिली.
बरं.
हां आणि मग त्याच्यावर लोकं बोलायला लागली.
आणि आम आम्ही कधी कोणाचं ॲक्चुअलमध्ये मी TikTokमध्ये अशा कोणाच्या व्हिडिओ वगैरे बघत नव्हतो.
हं, हं.
मी एक माझी म्हणून चला आता कोरोना आलाय असं म्हणून ती टाकून दिली.
हं. बरं, बरं.
आणि ती फोन काय बघितला नाही. मला वाटते मी दुसऱ्या दिवशी काहीतरी तो चेक केला तर वन मिलियन वरती व्हिडिओ होती.
हं.
पहिलाच व्हिडिओ वन मिलियनवर
पहिलाच व्हिडिओ हां.
वन मिलियन वर.
गेला. बरं.
आणि ती व्हिडिओ पण अशी होती का लोकं कमेंट करतात आणि तेव्हा असं होतं का खूप बोलत होती का एवढी लहान आहे, इतका राग पण चांगला नाही.
हं, हं.
तर मम्मी बोलली का राग राग चांगला नाही हा कोणीही मान्य करेल, कारण की ते आपल्या हेल्थला अफेक्ट करतं किंवा काय.
हं. हं, हं. बरोबर.
सो तेव्हा मम्मी बोलली का नाही का ती फक्त कामावरूनच पिसलतं आणि मी अजूनपर्यंत कामावरूनच पिसलतं.
हं. <laughs>